बऱ्याच दिवसानंतर उरणमध्ये आलेलो आहे. गेल्या वेळेला आलो होतो तेव्हा विधानसभेची निवडणूक होती आणि विधानसभा निवडणुकीत काय झालं तुम्हाला माहिती आहे. आज उघडपणाने बोलतो, गेल्या वेळेच्या विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आपल्याबरोबर अधिकृत गद्दारी केली होती, केली होती ना? आणि आता ही गद्दारी देशात सगळ्यांशी करायला लागलेले आहेत. नाही, भोकं पडलीच आहेत, पाणी भरले की कळेल कसं कुठून कुठून बाहेर पडतं ते. भारतीय जनता पक्षाला असं वाटतंय की आता त्यांच्या खेरीज दुसरा कोणताही पक्ष या देशामध्ये राहता कामा नये आणि म्हणूनच मी मैदानात उतरलेलो आहे. आणि मी त्यांना आव्हान देतोय, तुम्ही जो काय एक उपराटा निर्णय तुमच्या लवादाच्या माध्यमातून दिलेला आहात, मी जवळपास प्रत्येक सभेत आव्हान देतोय की मी जनतेमध्ये आलेलो आहे, तुम्ही जनतेत येऊन उभं राहायचं आणि सांगायची शिवसेना कोणाची.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.